Hello friends, Meera's maths कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की एकूण नैसर्गिक संख्या कशा काढायच्या. तर त्याचं सूत्र आहे, जर समजा तुम्हाला प्रश्न विचारला असेल की वीस ते पंच्याहत्तर पर्यंत एकूण किती नैसर्गिक संख्या आहेत, तर हा एक साधा सिंपल प्रश्न आहे, खूप बेसिक आहे. याच हेच जर बेसिक तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर असतील तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न सॉल्व्ह करू शकता. तर हा छोटासा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला याचा फायदा होईल. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये आढळून येतात. तर बघूयात वीस ते पंच्याहत्तर पर्यंत एकूण किती नैसर्गिक संख्या आहेत हे काढायचं आहे तुम्हाला. यासाठी काय करायचं की तुम्ही वीस पासून ते पंच्याहत्तर पर्यंतच्या संख्या मोजत बसण्याची गरज नाही. तुमचं उत्तर जर ॲक्युरेट पाहिजे असेल, तुम्हाला एखादा जरी अंक इकडे तिकडे झाला तर तुम्हाला तुमचं उत्तर करेक्ट येणार नाही. तर अशा वेळी काय करायचं, शेवटची संख्या घ्यायची पहिल्यांदा. शेवटची संख्या किती आहे, पंच्याहत्तर. पंच्याहत्तर मधून जी पहिली संख्या आहे वीस ती वजा करा आणि त्याच्यामध्ये एक मिसळा. म्हणजेच काय, पंच्याहत्तर वजा वीस केल्यानंतर किती येतील, इथं पाच येईल, इथं पाच येईल, अधिक एक, म्हणजेच टोटल वीस पासून ते पंच्याहत्तर पर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती आहे तर छप्पन्न नैसर्गिक संख्या आहे. ठीक आहे, आता हे झालं पूर्ण बेसिक. याच्या पुढची स्टेप काय आहे की नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी काढायची. तर अकरा ते पन्नास पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, हा एक तुम्हाला बेसिक प्रश्न आहे. हा सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला एक फॉर्म्युला आहे. क्रमवार नैसर्गिक संख्यांची जर बेरीज काढायची असेल तर ती कशी काढतो आपण, पहिली नैसर्गिक संख्या अधिक शेवटची नैसर्गिक संख्या भागिले दोन गुणिले एकूण संख्या. आता याच्यामध्ये तुम्हाला पहिली नैसर्गिक संख्या माहिती आहे, ती किती आहे बघा, अकरा आहे. नंतर शेवटची नैसर्गिक संख्या किती आहे, पन्नास. पण एकूण संख्या किती आहेत हे तुम्हाला काढावं लागेल. आपण मागच्याच प्रश्नामध्ये बघितलं होतं की एकूण संख्या कशा काढतो आपण, शेवटची संख्या वजा पहिली संख्या करतो आणि त्याच्यामध्ये एक मिसळतो. म्हणजेच पन्नास मधून जर अकरा वजा केले तर किती येतात बघा, इथं नऊ येईल आणि इथे येईल तीन अधिक एक, म्हणजेच एकूण नैसर्गिक संख्या किती झाल्या, चाळीस झाल्या. म्हणजेच याचं समीकरण कसं येईल, अकरा अधिक पन्नास भागिले दोन गुणिले एकूण संख्या किती आहे, चाळीस आहेत. म्हणजे बघा इथं अकरा अधिक पन्नास किती होतात, एकसष्ट होतील, भागिले दोन आणि गुणिले चाळीस, बे एके बे, बे दोन्ही चार आणि इथं झिरो आहे असा आला. ट्वेंटी न तुम्हाला वीस न एकसष्टला गुणावं लागेल, म्हणजे झिरो आहे असा घेतला दोन आणि सहा गुणिले दोन बारा, म्हणजेच बाराशे वीस ही काय असणार आहे, अकरा ते पन्नास पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज असणार आहे. अशा प्रकारे तुम्ही पहिल्यांदा नैसर्गिक संख्या एकूण किती आहेत हे काढू शकता आणि नंतर त्याच्यावरून क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज काढू शकता. तर हा बेसिकवरचा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला आपल्या चॅनलवरती संख्या प्रणाली म्हणून किंवा Number System म्हणून एक प्लेलिस्ट दिसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला संख्या Number system जे आहे त्याच्यावरचे फुल फुल पूर्ण बेसिक कन्सेप्ट छोट्या छोट्या व्हिडिओजमध्ये कंप्लीट झालेले दिसतील, तर ती जाऊन चेक करा जेणेकरून तुमचे सगळे कन्सेप्ट क्लिअर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.